अज्ञात इसमाचा मृतदेह अंतापूरजवळ आढळून आल्याने परिसरात खळबळ. सटाणा बागलाण तालुक्यातील ताहाराबाद अंतापूर रस्त्यावरील वाकी नाला पुलाजवळ 25 ते 30 वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट व त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत सदर तरुणाचा घातपात की आत्महत्या यावर एकच चर्चा होत आहे. याबाबत समजलेली माहिती अशी की आज सकाळी 8 वाजेच्या सुमारास ताहाराबाद अंतापूर रस्त्यावरील वाकी नाला पुलाजवळ एका अज्ञात युवकाचा मृतदेह ताहाराबाद येथील सामाजिक कार्यकर्ते निखिल कासारे यांना आढळून आल्याने त्यांनी तातडीने सदर घटना जायखेडा पोलिसांना कळविली असता घटनेचे गांभीर्य ओळखून पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. ही घटना सर्वत्र समजताच नागरिकांनी धाव घेऊन अज्ञात तरुणाचा मृतदेह ओळखण्याचा प्रयत्न केला. जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट व त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनेचा पंचनामा करून मृतदेह ताहाराबाद येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलाय. दरम्यान पोलिसांनी घटनेची नोंद केली असून सदर युवक कोणाच्या परिचित असेल तर किंवा मयत तरुणाबाबत काही माहिती असल्यास जायखेडा पोलिसांशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. दरम्यान सदर मयत तरुणाचा घातपात आहे की अन्य काही प्रकार आहे याबाबत जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम सिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली जायखेडा पोलीस अधिक तपास करीत आहेत. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, बागलाण.